माता की जय! भारत माता की जय! जब जब हुआ नारी का अपमान, तब तब घटा महाभारत. हो, ही तीच भूमी आहे, तीच भारत आहे, ज्या भारतामध्ये जेव्हा माता सीतेचा अपमान झाला तेव्हा रामायण घडलं. हो, तीच भारत भूमी आहे, जेव्हा द्रौपदीचं वस्त्र हरण झालं त्यावेळेस महाभारत घडलं. हो, तीच भूमी आहे, तीच ही महाराष्ट्राची भूमी, तिथं छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी. आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये आज स्त्रीवरती आणि महिलावरती, त्या लहान मुलीवरती अत्याचार होत आहेत. हा एक निषेधार्थ घटना आहे. आणि
जे आता माग जी घटना झाली पश्चिम बंगालमध्ये, जी RG medical college of Paschim Bengal, इथं जी विद्यार्थी, जी प्रशिक्षणार्थ विद्यार्थी होती, तिच्यावरती जो क्रूर हत्येने जो म्हणजे अत्याचार करण्यात आला, बलात्कार करण्यात आला, याच्या निषेधार्थ पूर्ण देशभर विद्यार्थी परिषदेकडून निषेध दर्शवण्यात येत आहेत. तसंच पश्चिम बंगालची घटना झाली, पण त्यानंतर आपण महाराष्ट्रामध्ये पाहतो की आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये अकोल्याची घटना असेल, बदलापूरची घटना असेल, तर पुण्याची घटना असेल, अशा विविध घटना होत आहेत, एकामागून एक होत आहेत. म्हणजे कुठंतरी एक महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न कुठंतरी उद्भवत आहे. आणि आपण म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये महिलावर ज्यावेळेस अत्याचार होत होते त्यावेळेस त्या अत्याचाराच्या विरुद्ध शिवाजी महाराजांच्या प्रमाणे रांका पाटलांचा चौरंग करण्यात आला. त्याप्रमाणे सरकारने पण एक सक्षम भूमिका घेऊन ज्या नराधम आहेत, ज्या नराधमांना एक भर चौकात त्यांना एक त्यांचा चौरंग करावा आणि फाशी द्यावा, अशी आमची अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची मागणी आहे. आणि आम्ही आज या घटनेचा जो पश्चिम बंगाल असेल, बदलापूर असेल, पुन्हा पुन्हा अकोला असेल, पुन्हा असेल, या सर्व घटनेचा आम्ही असा जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
ठिकाणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने निषेध करण्यात आला. बदलापूरमधली घटना असेल किंवा पश्चिम बंगालमध्ये घडलेली घटना असेल, त्या घटनेमध्ये जे कोणी आरोपी असतील त्या आरोपींना ताबडतोब प्रशासनाने त्यांना फाशी द्यावा असं आम्ही या ठिकाणी सांगतो.